नेमका पत्ता कडवा है, नेमका पत्ता कडवा है.
थोडं मागे सरका ना.
काय आक्रोश आहे तुमचा? कशासाठी तुम्ही एकत्र आला सगळं? काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
हा, तर आमचा मी लक्ष्मी बाळासाहेब माने, धाराशिव जिल्हा महिला अध्यक्ष, स्वस्वरूप संप्रदाय.
नाव सांगा.
तर आमचं सर्वांचं एकच मागणं आहे की या आपण साधू संतांचा जो देश आहे, या देशामध्ये आज या मातृभूमीमध्ये जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज हे एक धर्माचं प्रतीक आहे, धर्माचे गुरु आहेत, तरी देखील त्यांच्याबद्दल अशा अपशब्द वापरले जातात की ते खरंच देव आहेत का, खरंच साधू संत आहेत का? कोण म्हणताय त्यांना साधू संत? अहो, एवढा अपशब्द वापरताना थोडी लाज वाटली पाहिजे. आणि लाज कुणाला वाटली पाहिजे तर त्या कार्यकर्त्याला वाटली पाहिजे. जो विजय वडेट्टीवार नावाचा कार्यकर्ता आहे त्याला थोडी लाज वाटली पाहिजे, कारण आपण जिथं जन्मलोय ना त्याला त्याची किंमत देखील नाही. मला असं सांगायचं, घडलंय कुणामुळं तर ह्या धर्मामुळेच घडलंय. आपण आज एवढं फ्रीमध्ये जगतोय, कुणामुळे? धर्मामुळे जगतोय. जर शिवाजी महाराजांना तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलंच नसतं तर तुमचं काय अस्तित्व होतं? मग आज जगद्गुरु माऊली सुद्धा हिंदू धर्मासाठी कार्य करतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये समाज कार्य करतात. त्याला दिसत नाही का? त्याच्या डोळ्यात झाकलेत का? त्याला लाज वाटली पाहिजे थोडी तरी असं बोलताना, अपशब्द काढताना. ते आमचे जगद्गुरु आहेत आणि आमचे आदर आदरस्थान आहेत.
काय म्हणणं आहे तुमचं मग?
आमचं त्याच्याबद्दल एवढंच म्हणणं आहे, त्याला एक बार जाहीर माफी मीडिया समोर मागितलीच पाहिजे आणि त्याच्या त्याच्याच्यानं जर होत नसेल माफी मागणं तर त्याला पदाचा राजीनामा दिलाच पाहिजे. तर असंही काँग्रेस संपुष्टात आलेलं आहे आणि थोडंफार राहिलंय ते देखील उचलून फेकून द्यायची कॅपॅसिटी आमच्या स्वस्वरूप संप्रदायामध्ये आहे. म्हणून या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इथून पुढे लायकी धरून बोलायचंय. आपण काय बोलतो, कुणाला बोलतो, कसं बोलतो आणि कसं वागलं पाहिजे तर भान असलं पाहिजे त्याला. जसं काय एखादा पेशंट गोळ्या संपल्यावर भोवताल्यासारखं करतोय ना, तसं त्याच्या गोळ्या संपल्यात बहुतेक. आणि मीडियाच्या माध्यमातून मला हेच सांगायचंय, हे जे अपशब्द वापरतोय ना, थोडं भान असल्यासारखं त्याला बोललं पाहिजे. कुणी कार्यकर्ता केला होता ना, त्याला आदर मान सन्मान माहीतच नाही. कोण केला कार्यकर्ता? आपणच केला ना, आपण जनतेनं केला. मग त्याला खेचायची सुद्धा पॉवर आपल्यामध्ये आहे, कारण आम्ही जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजांचे शिष्य आहोत. एवढी पॉवर आहे, एखाद्याला खुर्चीवर बसवायची आणि त्याला खाली उतरवायची.
सांगा, काय उद- नेमका तुमचा उद्रेक आहे, कशामुळे तुम्ही?
आज आमची अशी मागणी आहे की त्या वडेट्टीवारनं जे आमच्या हिंदू धर्माच्या जगद्गुरूंना बोललेत ते चुकीचं बोललेत. अर्थात ते त्यांनी बोलायला न पाहिजे, कारण कुणालाही बोलताना म्हणजे त्यांनी विचार काय केला की फुंकायला गेले सूर्यावर, पण सूर्य कुठं ना आपण कुठं. आज जगद्गुरूंचं कार्य काय आहे ह्या गोष्टीचा अगोदर विचार केला पाहिजे. जे वाक्य जगद्गुरु श्री बोललेत की बाबा आज आमचा जो धर्म आहे तो सर कशामुळे ही झालेला आहे, तर साधू संतांनी एकजूट केलेली आहे. आणि आम्हा सर्व हिंदू बांधवांना आमच्या सद्गुरूंनी, आमच्या जगद्गुरूंनी सांगितलं की बाबा रे आपला धर्म खतरेमध्ये आहे, आपण हिंदू धर्माने सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे आणि एकजूटपणाने काय केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. ते आमच्या गुरूंची आज्ञा आम्ही सर्व हिंदू बांधवांनी पाळलेली आहे आणि लक्षात घ्या. आणि त्या पद्धतीनं आम्ही कार्य केलं, गुरूंचे कार्य केलं आणि त्या पद्धतीनं भाजप निवडून आलेला आहे.
आज काय निषेध केला आपण?
आज आमची अशी इच्छा आहे की आज आमच्या भावना सर्व हिंदू बांधवांच्या, सर्व आध्यात्मिक लोकांच्या भावना त्यांनी दुखावलेल्या आहेत. त्यांनी विचारपूर्वक बोलायला पाहिजे. आज आमची अशी मागणी आहे की त्यांनी सर्व माफी मागितली पाहिजे.
त्यांनी जगद्गुरूंना अरेवारीची भाषा केली.
जर आम्ही जर जर लक्षात घ्या, बोलताना ते कसे बोललेत, आरेपोरक बोललेत, आरेपोरक बोलता कामा नये. आज लक्षात घ्या, ते धर्मगुरू आहेत, ते जगद्गुरु आहेत, ते सद्गुरू आहेत आणि अख्ख्या अख्ख्या जगाचे अख्ख्या जगाचे जगद्गुरु आहेत. कारण लक्षात घ्या, अयोध्येमध्ये त्यांचा दोन हजार पाच साली पट्टाभिषेक सोहळा झालेला आहे. त्या पट्टाभिषेक सोहळ्यामध्ये तेरा आखाडे, अठरा उपआखाडे, सप्त खलसे आणि लाखो साधूंचं एकमत होऊन जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांना अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज अशी पदवी दिलेली आहे. हे पदवी तुम्ही आम्ही दिलेली नाही, जे साधू आहेत, जे संत आहेत त्यांनी दिलेली पदवी आहे. आणि अशा संतांना बोलण्याचा यांचा अधिकार नव्हता. यांनी बोलायच्या अगोदर विचार करायला पाहिजे. आम्हा हिंदू बांधवांना, आम्हाला सर्वांच्या आमच्या अंतकरणाला त्यांनी ठेच पोचवलेली आहे. आमच्या गुरूंना बोलले म्हणजे आम्हा सर्वांना बोलले आहेत. तर आमची एवढी विनंती आहे की त्यांनी माफी मागितली पाहिजे, माफी मागितली पाहिजे. याच्यापेक्षा दुसरा आमचा काय विषय.
मुर्दाबाद.
वडेट्टीवारीचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुलगा.